इराणमध्ये अडकलेला तो तरुण मायदेशी परतलाय. हिंगोलीतला योगेश दोन महिन्यांपासून इराणच्या तुरुंगात होता. कुटुंबाच्या आणि नेते मंडळींच्या पाठपुराव्याला अखेर यश आलंय. त्यामुळे इराणमध्ये अडकलेला योगेश सध्या मायदेशी परतलाय. हिंगोलीतला योगेश दोन महिन्यांपासून इराणच्या तुरुंगात होता. तर आता कुटुंबाच्या त्याचबरोबर नेते मंडळींच्या पाठपुराव्याला यश आल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. तर इराणमधील अडकलेला योगेश सध्या मायदेशी परतल्याची मोठी माहिती समोर आली आहे. हिंगोलीतला योगेश दोन महिन्यांपासून इराणच्या तुरुंगात होता. आता कुटुंबाच्या आणि नेते मंडळींच्या पाठपुराव्याला यश आलंय. तर योगेश सोबत इराणमध्ये नेमकं काय घडलं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. इराणमध्ये योगेशनं मनोरंजक म्हणून संवेदनशील फोटोज क्लिक केले होते. योगेश विरोधात इराणमध्ये गुन्हा दाखल झाला. त्याची रवानगी तेहरान तुरुंगात झाली होती. योगेशनं संबंधित फोटो पत्नी व्यतिरिक्त इतर कुणालाही पाठवले नव्हते. व्हॉट्सअप डिटेल्स कोर्टासमोर सादर केल्यानंतर सुटकेचा मार्ग अखेर मोकळा झाला. इराणमधील भारतीय दूतावासाच्या मदतीनं योगेशची सुटका झाली. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे. श्रीधर, इराणमधील अडकलेला तुरुंगात असलेला योगेश अखेर मायदेशी परतलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच या ठिकाणी हिंगोलीच्या वसमत येथील योगेश पांचाळ नावाचा हा तरुण जो आहे ते इंजिनियर आहे आणि तो मागील काही दिवसापासून इराणमध्ये आपला व्यवसायाचा मार्गदर्शनासाठी या ठिकाणी गेला होता आणि काही दिवसानंतर त्याला त्याला जे आहे ते मायदेशी परतण्यासाठी जे आहे ते यायला भेटलं नाही, वेळ भेटला नाही किंवा काय नेमका प्रकार घडला होता हे समजायला कळलं नव्हतं. त्यानंतर त्याचे आई, वडील, भाऊ आणि पत्नी यांनी पोलीस स्टेशन गाठलं. त्यानंतर आमदार, खासदार यांच्याशी देखील संपर्क केला. दिल्ली येथे अनेक वेळा चकरा देखील मारल्यात आणि त्यानंतर कुठे त्यांना असं निदर्शनास आलं की त्या ठिकाणी जे आहे ते तुरुंगामध्ये गेलेला आहे, परंतु नेमकं कारण नेमकं स्पष्ट झालं नव्हतं. आणि त्यानंतर अनेक वेळा खासदार आमदारांचा छेडा घेतल्यानंतर, त्यांची भेट घेतल्यानंतर आज म्हणजे ते रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारामध्ये देहरादून येथून विमानाने मुंबई येथे सकाळी पाच वाजण्याच्या सुमारामध्ये तो आला आहे आणि त्याला घेण्यासाठी.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता कुटुंबानं केलेल्या पाठपुराव्यानंतर योगेश हा मायदेशी परतलाय. रात्री तो अखेर मायदेशी परतल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद श्रीधर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.